तुम्हाला माहिती आहे का, ज्या घरात स्वयंपाक करायचा राहून जातो ना, त्याच घरात नेमकं पाणी येतं पावसाळ्याच्या वेळेस. पाऊस यायचा म्हणलं की लगेच मी मी मम्मीला चहा ठेवायला सांगतो, लगेच चहा मी पिऊन घेतो पाऊस आल्यावर, का तर चहा पिण्याची मजा खूपच वेगळी असते. मम्मीने आपल्याला काम सांगितलं आणि आपण नाही ऐकत असं कधीच होत नाही बरं का. तर आपण ते पहिल्यांदा सगळ्यात अगोदर काम करून घेतो. तर आपल्याला जायचं होतं पाणी प्यायचं आणायला, तर मग काय नाही, तर मग मी अमोलकडे जातच तर तोवर अमोल मला रस्त्यातच गाठ पडला. मग काय नाही, मग मी त्याला घेऊन गेलो पाण्याच्या नळावर. मग तिथून पाण्याचं कॅन्ड भरलं का मग मी त्याला म्हणलं चल नळ बंद कर, चल बस म्हणलं गाडीवर कॅन्ड घेऊन. मोन्या भावाने आपल्याला हाक मारली होती, तर काय तर त्याचा होता बंगला. मग काय बंगल्यावर जायचं म्हणलं का मला भीतीच वाटते पावसाळ्यात, उगं पाऊस येतो पाणी येतं पाय घसरून पडलं केलं तर तो काय नाही तो गेम खेळत बसला होता. मी म्हणलं मला नको गेम, तुझी तूच खेळून घे म्हणलं गेम, मला आवडतच नाही म्हणलं गेम खेळण्यासाठी. नाही मग तर पुढे मी येताच बघताच तर शेळी आपली पावसानं गारटून उभा राहिली होती. तर म्हणलं तर आजच्या दिवस तू तसं उभा राहा म्हणलं, दुपारना पुन्हा ऊन पडलं होती सर म्हणलं. तर मग काय नाही, तर सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. तर पुढे बघताच आपलाच पिल्या वाळूवर बसला होता. त्याला म्हणलं हा तो पण तसंच बसून घे म्हणलं, कारण पाऊस पडल्यावर खूप चिकचिक होते ना, तू तिथंच भराय म्हणलं. तर मित्रांनो पुढचा ब्लॉग येईपर्यंत Prathmesh lavateला यूट्यूबवर सबस्क्राईब करून ठेवा व इंस्टाग्रामवर फॉलो करून ठेवा. धन्यवाद.